जेव्हा डॉक्टर तुमची Allergic Rhinitis आहे अशी निदान करतो, त्यानंतर ते काय तुम्हाला उपाययोजना सांगतील. जसं की जेव्हा तुम्ही टू व्हीलरवरून प्रवास करतील त्यावेळी एकतर हेल्मेट वापरायचं किंवा नाकाला रुमाल बांधणे. Then त्यानंतर दुसरं म्हणजे जे घरात आपण पेट म्हणजे जे पाळीव प्राणी आहेत जसं की कुत्रा, मांजर, ते अवॉइड करणे म्हणजे त्यांना बाहेर सोडणे. त्यानंतर ए सीमध्ये कंटिन्युअस काम नाही करणे. आणि ॲलर्जीची जर लक्षणं दिसली असतील तर त्यासाठी ट्रीटमेंट म्हणजे अँटीहिस्टामिन्स म्हणजे काय सर्दीसाठी औषधं, त्यानंतर स्टिरॉइड्स, त्यामध्ये पण दोन प्रकार आहेत, oral steroids and topical steroids. Oral म्हणजे गोळी आणि टॉपिकल्स म्हणजे नाकात स्प्रे मारायला देणे. जर आपल्याला अशी लक्षणं दिसली तर डॉक्टरनी दिलेली जी औषध उपचार आहे ती थोड्या दिवसासाठी वापरायची असतात, लाँग टर्मसाठी म्हणजे दीर्घकाळासाठी वापरायची नसतात.